प्रेमाचा शेवट. विषाद. भंडाऱ्यातील हृदय पिळवटून टाकणारी घटना. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील शांत गावामध्ये 19 नोव्हेंबरची रात्र काळोखी नव्हती. ती दोघांच्या आयुष्याची अंतिम रात्र होती. पुनीत नरेश भालावीर फक्त 25 वर्षांचा, मेहनती, शांत स्वभावाचा, पण प्रेमाच्या आगीत जळणारे एक हृदय. दुसरीकडे नागपूर जिल्ह्यातील दुधाळा येथील एक तरुणी, जी पुनीतच्या आयुष्याची श्वास होती. दोघांचं नातं वर्षानुवर्ष घट्ट होतं, पण नात्याला समाजाने मंजुरी दिली नाही. तरुणीचं लग्न ठरलं. हे सत्य पुनीत सहन करू शकत नव्हता. तिच्याशिवाय आयुष्य नको. आणि तिच्याही मनात तोच जिव्हाळा होता. 19 नोव्हेंबरच्या मध्यरात्री कुणालाही न सांगता पुनीत तिच्या गावात पोहोचला. रात्र काळी, रस्ते शांत आणि मनात एक प्रश्न: आपण एकत्र नाही राहू शकत, मग जिवंत राहण्याचा अर्थ काय? तो तिच्या घराबाहेर गेला, तिला भेटला. दोघं काही काळ बोलत राहिले. आसवे, वेदना, असहाय्यता, तुटलेल्या स्वप्नांचा ढीग. त्या क्षणी दोघांनी एक निर्णय घेतला. एकत्र जगता आलं नाही तर एकत्र मरूया. थोड्याच वेळात दोघांनी विष प्राशन केले. काही वेळात दोघांची तब्येत बिघडू लागली. घरातील लोकांनी हे पाहताच आरडाओरडा झाला. तिला तातडीने खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. ती आजही उपचाराधीन आहे. पण पुनीतचा जीव वाचू शकला नाही. त्याला मौदा रुग्णालयात आणले तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. 20 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजता घोरपड येथे त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. घरभर केवळ रडण्याचा आवाज आणि गावभर एक चर्चा: प्रेम इतकं असहाय्य बनवू शकतं का? पोलीस तपास. आरोली पोलीस स्टेशनने घटनेची नोंद केली आहे. दोघांनी निर्णय कसा घेतला? आधी काय बोलणं झालं? कोणाचा दबाव होता का? तपास सुरू आहे. शेवट की आरंभ? ही फक्त एक घटना नाही. ही प्रेमाच्या नावाने दोन जीवांची तडफड आहे. समाजातील परंपरा, बंधनं, दबाव यामुळे अनेकांना आयुष्य गमवावं लागतं. पुनीतची कथा इथे संपली, पण प्रश्न अजूनही उभाच आहे. प्रेमाला समाजाची भीती का वाटावी लागते? अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.